आम्हाला घरं द्या अन्यथा पाण्याच्या टाकीवरून उड्या मारतो. रामानंद नगर इथं रेल्वेच्या जागेत अतिक्रमण केलेल्या नागरिकांनी पाण्याच्या टाकीवर चढून केले शोले स्टाईलनं आंदोलन. पलूस तालुक्यातील रामानंद नगर येथील रेल्वे हद्दीतील अतिक्रमण केलेल्या कुटुंबाच्या झोपड्या रेल्वे प्रशासनानं जेसीबीच्या साहाय्यानं जमीनदोस्त केल्या होत्या. या त्यामुळं ही सध्या कुटुंब उघड्यावरती आले. या कुटुंबांचं जगणंही मुश्किल झालंय. अन्न, वस्त्र, निवारा सर्वच प्रकारे उपेक्षा झाल्यानं आंदोलकांनी टोकाचं पाऊल उचलल्याचं पाहायला मिळतंय. बराच वेळ सुरू असलेल्या आंदोलनाकडे पोलीस प्रशासनाशिवाय इतर प्रशासकीय अधिकारी लवकर न फिरकल्यानं आंदोलकांनी एकच आक्रोश सुरू केला. त्याचबरोबर घोषणाबाजीही केल्या. पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलकांनी बोंब मारून प्रशासकीय अधिकाऱ्यांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे पलूस तालुक्यातील विविध पक्षाच्या नेते मंडळींनी घटनास्थळी धाव घेतली व या आंदोलनास पाठिंबा देत संबंधित निराधार आंदोलकांना स्वतःची हक्काची घरं मिळावीत अशी मते व्यक्त केली. यावेळी दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांनी आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु आंदोलक समजून घ्यायच्या मनस्थितीत नसल्यानं त्यांनी आक्रमक भूमिका घेतल्यानं मोहिते यांनी पोलीस प्रशासनास प्रांताधिकारी यांना बोलावून घेऊन संबंधित विषय मार्गी लावण्याचं आवाहन केलंय. सुमारे पाच वाजता पाण्याच्या टाकीवरती चढलेले आंदोलक सायंकाळी अंधार पडला तरी पाण्याच्या टाकीवरतीच बसून होते. यामध्ये लहान मुले, महिला, वृद्ध महिला व तरुणाईंचा मोठ्या संख्येनं समावेश होता. आंदोलकांनी दिलेल्या विविध घोषणांमुळे पाणी टाकी परिसरातील वातावरण तणावग्रस्त बनलं होतं. या पार्श्वभूमीवर पलूस पोलीस ठाण्याच्या वतीनं सदर ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.